नमस्कार, मी पंजाब डख. तर तुम्हाला शेतकऱ्याला सांगू इच्छितो की आता काय होणार आहे, पाऊस तुम्हाला एकदम असे आठ दहा दिवसाची उघाडा देणारच नाही. हे ऑगस्ट महिना संपूर्ण पावसाचाच जाणार आहे. म्हणून जशी वेळ भेटत काय होणार आहे, मराठवाड्यात देखील सूर्यदर्शन होईल, पण दुपारच्याला लगेच अडीच तीनच्या नंतर पावसाची परत लगेच जोराचा पाऊस येईल, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. राज्यात सांगायचं झालं तर आज दहा आणि अकरा ऑगस्ट पर्यंत आणखीन आता ही पाऊस चालूच राहणार आहे, म्हणजे दररोज वेगवेगळ्या भागात पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर राज्यातले सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की मग काय झालं, जळगाव जिल्ह्यातल्या नंदुरबार, धुळे जिल्ह्यातल्या शेतकऱ्याचे फोन आले, आमच्या इकडे पाऊस नाही, तुमच्या इकडे तर भरपूर पडायला आहे. तर त्यांना सांगू इच्छितो की सध्या जे आता जे पाऊस येणार आहे म्हणजे बारा तारखेपर्यंत, बारा ऑगस्ट पर्यंत ते काय होणार आहे, तुमच्याकडे पिकांना जीवदान ठरणारच पडणार आहे. पण तुम्हाला काय होईल, जे चौदा ते अठरा वीसच्या दरम्यान जे पाऊस येईल, चौदा ते जवळपास बावीस तारखेपर्यंत जे पाऊस पडून ते ते मात्र तुमच्या जळगाव जिल्हा, धुळे जिल्हा, नंदुरबार जिल्हा, त्याच्यानंतर बुलढाणा जिल्हा, संभाजीनगर, इकडे कन्नड ह्या भागामध्ये खूप पडणार आहे, म्हणून हे लक्षात घ्यायचं. कन्नडच्या काही शेतकऱ्याच्या फोन आला, आमच्याकडे पाऊस कमी आहे, तर त्यांना सांगतो आज देखील तुमच्या इकडे पाऊस पडणार आहे, म्हणून हे लक्षात घ्यायचं. त्याच्यानंतर अहिल्यानगर भागाकडे देखील आज म्हणजे आज चांगला स्वरूपाचा बऱ्याच भागामध्ये आज रात्रीपर्यंत पाऊस पडणार आहे, म्हणून हे लक्षात घ्यायचं. त्याच्यानंतर सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, धाराशिव, लातूर, लातूर, पुणे तिकडे तर पाऊस हे बारा तारखेपर्यंत हे दररोज वेगवेगळ्या भागात चालू असणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर पूर्व विदर्भ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर तिकडे आज मात्र चांगलं सूर्यदर्शन होणार आहे, म्हणून हे लक्षात घ्यायचं. आपण पूर्व विदर्भातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की तुम्हाला ना म्हणजे आणखीन दहा अकरा बाराच्या दरम्यान परत एकदा पाऊस येणार आहे, वेगवेगळ्या भागात पडणार आहे, पूर्व विदर्भात आणि पश्चिम विदर्भात म्हणजे सहा पाच अकरा जिल्ह्यामध्ये दररोज या बारा ऑगस्ट पर्यंत दररोज वेगवेगळ्या भागात जोराचा पाऊस पडणार आहे, मोठ्या थेंबाचा पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा की चौदा ते बावीसच्या दरम्यान म्हणजे चौदा ऑगस्ट पासून बावीसच्या दरम्यान तुमच्या इकडे खूप पाऊस पडणार आहे, ठिकठिकाणी मुसळधार पडणार आहे, म्हणून हे विदर्भातल्या शेतकऱ्यांनी अंदाज लक्षात घ्यायचा. आणि तसा तो पाऊस पुन्हा काय होणार आहे, चौदा ते अठराच्या दरम्यान मराठवाड्यात देखील सात जिल्ह्यामध्ये म्हणजे लातूर जिल्हा, नांदेड जिल्हा, हिंगोली जिल्हा, बीड जिल्हा, परभणी जिल्हा, जालना जिल्हा, संभाजीनगर, धाराशिव या मराठवाड्यातल्या जिल्ह्यात देखील वेगवेगळ्या भागात चांगला पाऊस पडणार आहे. जे तळे भरायचे राहिले असतील बीड जिल्ह्यातले, कडा आष्टीतले, ते देखील ते छोटे छोटे ते तलाव त्या चौदा ते बावीसच्या दरम्यान भरून जातील, म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा. म्हणजे आणि त्याच्यानंतर सांगली, सातारा, कोल्हापूर हे पट्ट्यातला आता पाऊस ते कायमच राहणार, तिकडे सरी सरी त्या चालू राहतील. कर्नाटकमध्ये बेळगाव, तिकडे कर्नाटकचा कालच तुम्ही बघू शकता, काल काही ठिकाणी ढगफुटी सदृश पाऊस पडला.